नमस्कार, Rohini's Kitchen एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता लागलेल्या आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि मुलं घरी असले म्हणजे मुलांच्या वेगवेगळ्या फरमाईश आपल्याला सुरू होतात. तर मुलांना आवडणारा आणि एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारा असा आपण आज रवा केक बनवणार आहोत.
आणि तोही बॅटरमध्ये आपण तेल, तूप किंवा बटर किंवा कंडेन्स मिल्क कशाचाही वापर न करता आपण आज अय्यंगार बेकरी सारखा एकदम परफेक्ट असा रवा केक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
रवा केक बनवण्यासाठी इथं आपण साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी टुटी फ्रुटी, एक वाटी दूध, अर्धी वाटी दुधावरची साय, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी साखर. सगळ्यात आधी आपल्याला जो रवा घेतलेला आहे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही जाड बारीक कोणताही रवा घेऊ शकता आणि तो रवा आपल्याला बारीक असा करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला तो रवा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच भांड्यामध्ये साखर जी घेतलेली आहे आपण ती आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर आपण इथं साखर बारीक करून घेतलेली आहे. आता आपण केक बनवायला घेऊ. तर त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जी दुधावरची साय फेटून घेतलेली आहे सर्वात आधी ती घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चार चमचे दही म्हणजेच अर्धी वाटी दही घेतलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. बारीक केलेली पिठी साखर यामध्ये टाकायची आहे आणि हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊ. साखर, दही आणि पिठी साखर, तर अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण जो आता रवा बारीक करून घेतलेला आहे तो टाकून घेऊ आणि एकाच दिशेने फिरवत एकत्र करून घेऊ. तर अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर इथं आपला रवा यामध्ये छान एकत्र झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं दूध टाकून हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण अर्धी वाटी दूध यामध्ये टाकलेलं आहे. अर्धी वाटी दूध टाकलं आहे, तो रवा आपण एकत्र करून घेऊ. तर आपला रवा असा छान भिजून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला अजून दूध टाकायचं आहे. तर इथं आपण
पाऊण वाटी दूध वापरलेलं आहे आणि आपलं केकसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर आपल्याला आता दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे.
दहा ते पंधरा मिनटं होईपर्यंत आपल्याला केकसाठी लागणारी बाकीची तयारी करून घ्यायची आहे. तर आपण कुकरच्या डब्यामध्ये केक बनवणार आहोत, तर इथं आपण कुकरच्या डब्याला सर्व बाजूंनी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्या आकाराचा बटर पेपर टाकायचा आहे आणि त्यावर पण आपल्याला सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बटर पेपरऐवजी मैदा पण वापरू शकता. तेल लावून थोडासा मैदा त्यावर डस्ट करून घ्यायचा आहे आणि दुसरीकडे आपल्याला कढई दहा मिनटं फ्री हीट होण्यासाठी ठेवायची आहे. इथं आपले दहा ते पंधरा मिनटं झालेले आहे आणि केकसाठीचं आपलं बॅटर पण रेडी तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आपला रवा पण इथं छान असा फुगलेला आहे. यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे टुटी फ्रुटी. आपण थोडा मैदा टाकून ही टुटी फ्रुटी यामध्ये टाकून घेऊ आणि एकत्र करून घेऊ. मैदा टाकल्यामुळे टुटी फ्रुटी छान अशी त्यामध्ये मिक्स होते. नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. त्यावर एक ते दोन चमचे दूध टाकून या मिश्रणामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचा व्हॅनिला इसेन्स. तुमच्याकडे इसेन्स नसेल तर तुम्ही या यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकली तरीही चालेल. आणि बॅटर एकत्र करून घेऊ. केक बनवण्यासाठी आपण जो डबा तेल लावून घेतलेला आहे हे सर्व मिश्रण त्यामध्ये टाकायचं आहे आणि एक ते दोन वेळेस टॅप करून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला टाकायचे आहे आवडीनुसार टुटी फ्रुटी. टुटी फ्रुटीऐवजी तुम्ही इथं ड्रायफ्रूट वापरले तरीही चालेल. तर इथं आपण टुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे आणि दुसरीकडे आपली कढई पण दहा मिनटं फ्री हीट झालेली आहे. त्यामध्ये तयार डबा ठेवायचा आहे. त्यावर झाकण ठेवून आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं हा केक बेक करून घ्यायचा आहे. पहिले तीस मिनटं आपल्याला झाकण उघडून बघायचं नाही, त्यामुळे आपला केक एकदम परफेक्ट असा तयार होईल. तर इथं आपले पंचेचाळीस मिनटं झालेले आहे आणि केक पण तयार झालेला आहे. आपण आता उघडून बघू. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला रवा केक तयार झालेला आहे. तर इथं आपण सुरीने चेक करून बघू आतपर्यंत आपला केक शिजलेला आहे का. तर इथं सुरी आपली क्लीन निघाली आहे आणि परफेक्ट असा आपला केक तयार झालेला आहे. केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच काढायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता केकचे कडा सुटलेले आहे. तो केक आपण आता काढून घेऊ. यावर मी एक ताट ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हा केक काढायचा आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला केक बेक झालेला आहे आणि मस्तपैकी खरपूस पण झालेला आहे. यावरचा बटर पेपर आपण आता काढून घेऊ. तर बटर पेपर पण आपला केकला चिटकलेला नाही. तर अशा पद्धतीने आपला मस्त असा रवा केक तयार झालेला आहे. कट करून घेऊ. कट करतानाच तुम्हाला समजत असेल की किती सॉफ्ट असा आपला रवा केक तयार झालेला आहे आणि आतपर्यंत एकदम छान मऊ लुसलुशीत असा आपला केक तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपण केकच्या बॅटरमध्ये ना तेल वापरलेलं आहे, ना तूप, ना कंडेन्स मिल्क, ना बटर, तरीही किती परफेक्ट असा आपला अय्यंगार बेकरीसारखा रवा केक तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथं मी कट करून दाखवले आहे. तर आतमध्ये पण आपला केक परफेक्ट असा तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच सोप्या पद्धतीच्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी रोहिणीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेला बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.